2002ला ज्यावेळेस मला पहिल्यांदा जिल्हा परिषदेच्या सदस्य म्हणून निवडून यायची संधी मिळाली आणि मी सभागृहात गेलो, त्यावेळेस पहिल्या बैठकीत मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे असा ठराव बीड जिल्हा परिषदेमध्ये मी घेतला आणि महाराष्ट्रातली ती पहिली जिल्हा परिषद होती की ज्यामुळं त्या एका ठरावावर राज्यातील वेगवेगळ्या जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती, ग्रामपंचायतीपर्यंत एक नवीन चळवळ उभी राहिली आणि मराठा आरक्षणाचे ठराव प्रत्येक ठिकाणी होऊ लागले. ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रात, या परळीत मराठा समाजाच्या आरक्षण त्याची आंदोलनं झाली, त्या प्रत्येक आंदोलनात मी स्वतः सहभागी होतो. अगदीच काय, लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर परळीमध्ये जे मनोज जरांगेंचं आंदोलन झालं, त्या आंदोलनाला जागा देण्यापासून, पाणी देण्यापासून, आंदोलनाला येणाऱ्या अनेक सहकाऱ्यांना वाहनं देण्यापर्यंत आम्ही या ठिकाणी मदत केलेली आहे.